बातमी आहे अजित पवार हर्षवर्धन पाटील यांच्या संदर्भात. अजित पवार हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये दिलजमाई झालेली आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांचं काम करा अशा सूचना हर्षवर्धन पाटील यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्यात. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये दिलजमाई झालेली आहे, त्यामुळे हर्षवर्धन पाटील आता महायुतीच्या कामाला लागलेले आहेत. सुनेत्रा पवार यांना अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये दिलजमाई झाली आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांचं काम करा असा अशा सूचना हर्षवर्धन पाटील यांच्याकडून देण्यात आल्यात. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहुयात.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील हे इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे गेले अनेक वर्ष जे आहेत ते आमदार म्हणून काम केलेलं पाहायला मिळत होतं आणि ते कुठेतरी नाराज असल्यानंतर सुनेत्रा पवार यांच्या विजयासाठी मोठी धाकधूक जी आहे ती अजित पवारांना झालेली पाहायला मिळत होती. त्यामुळेच आता जी आहे ते अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि हर्षवर्धन पाटील यांची जी आहे ती दिलजमाई झाल्याची माहिती सध्या मिळते. खरं तर हर्षवर्धन पाटील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी जी आहे ती बैठक झालेली होती आणि नाराज असलेल्या हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर करण्यामध्ये कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना यश आल्याचं सांगितलं जात होतं. त्या पार्श्वभूमीनंतर अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांमध्ये आता फोनवरती बातचीत झालेली आहे आणि हर्षवर्धन पाटील आता इंदापूरमध्ये जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये सुनेत्रा पवार यांच्या प्रचारामध्ये उतरतील आणि सुनेत्रा पवार यांच्या विजयासाठी हर्षवर्धन पाटील जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये काम देखील करतील असा विश्वास जो आहे तो महायुतीच्या वतीने व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे लवकरात लवकर जे आहे ते हर्षवर्धन पाटील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते इंदापूरमध्ये सभा देखील घेण्याचं ठरलेलं आहे. त्यामुळे आता हर्षवर्धन पाटील नेमकं इंदापूरमध्ये किती जोमाने काम करतायत आणि सुनेत्रा पवार यांचा विजय जो आहे तो बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये व्हावा यासाठी महायुतीचं काम जे आहे ते हर्षवर्धन पाटलांच्या माध्यमातून किती जोमाने केलं जात आहे हे आगामी काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.